केंद्र सरकारचं जे धोरणं आहेत ती शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी, तरुणांसाठी, कष्टकऱ्यांसाठी ही हिताची वाटतायत की ती खरं तर लाँग टर्मच्या दृष्टीने धोकादायक वाटतायत?
आता बेकारी दहा पर्सेंटपर्यंत वाढलेली आहे. बेकारी वाढते, देशातल्या समस्या वाढत आहेत, महागाई तर किती वाढलेली आहे. मला आठवतं दोन हजार चौदाला ज्यावेळी पेट्रोल बहात्तर रुपयाला होतं ते आज एकशे सहा रुपयापर्यंत पेट्रोल पोचलं. ज्या ठिकाणी डिझेल पंचावन्न रुपयाला होतं ते आज पंच्याण्णव रुपयाला पोचलेलं आहे डिझेल. ज्या ठिकाणी गॅस चारशे चौदा का काहीतरी रुपयाला गॅसचं सिलेंडर मिळायचं ते आता बाराशे रुपयावर गेलेलं आहे. म्हणजे एवढी प्रचंड महागाई झालेली आहे, रुपयाचं अवमूल्यन झालेलं आहे, त्र्याऐंशी रुपयापर्यंत रुपया जाऊन थांबलेला आहे. त्यामुळं आम्ही मर्यादित उत्पन्नाची जी लोकं आहेत त्यांच्या वीस हजार रुपयाच्या किमतीचं महत्त्व चौदा साली होतं, त्या वीस हजार रुपयाला आज कदाचित सतरा हजार सोळा हजार रुपये झाले असतील त्यांचे, कारण अवमूल्यन झालं रुपयांचं. त्यामुळं ह्या सगळ्या समस्या, शेतकऱ्यांच्या बाबतीत काही समस्या, आता कामगार कायद्यातही असे बदल झालेले आहेत की कामगारांनाही फार हालचाल करायला आता वाव राहिलेला नाही. संघटना कामगारांच्या मर्यादेपेक्षा जास्त मॅनेजमेंटवर प्रभाव आणू शकत नाहीत.